पुढची बातमी पाहूयात. स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगड परिसरातील छत्र निजामपूर ग्रामपंचायतीच्या नावाचा मुद्दा आता चांगलाच चर्चेत आलाय. सत्ताधारी भाजपा आमदार gopichand padalkar यांनी हा मुद्दा उपस्थित केलाय. निजामाच्या खुणा पवित्र रायगडची ओळख सांगत असतील तर ते आपलं दुर्दैव आहे. किल्ले रायगड ज्या ग्रामपंचायतीमध्ये येतो त्या chatra nizampur या ग्रामपंचायतीचं नाव raigadwadi करा अशी मागणी पडळकर यांनी केली आहे.
raigad किल्ला अखंड हिंदुस्थानातील लोकांचं जे ऊर्जा केंद्र आहे, chhatrapati shivaji maharaj अनेक वर्ष इथं वास्तव्याला होते, त्यांचं राजधानीचं हे ठिकाण आहे. आणि अशा raigad किल्ल्याचा जी gram panchayat आहे त्या ग्रामपंचायतीचं नाव chatra nizampur आहे. raigadwadi हे ग्रामपंचायतीचं नाव असलं पाहिजे आणि सर्व ग्रामपंचायतीचे कार्यालय हे रायगडवाडीत असली पाहिजे, ही मागणी आमची सरकारकडे आहे. आणि तशा पद्धतीनं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं chatra nizampur या ग्रामपंचायतीचं नाव बदलून ते raigadwadi करावं अशी मागणी करणार आहे.
दरम्यान स्थानिक गावकऱ्यांनी सुद्धा पडळकर यांच्या भूमिकेची पाठराखण करत raigadwadi हे नाव झालं तर आनंदाची गोष्ट आहे, मात्र हे करत असताना यामध्ये कुठेही राजकारण आणू नये अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.
शिवाजी महाराजांच्या काळात chhatrapati shivaji maharaj आणि chhatrapati shivaji maharaj रायगडवर फिरायला आले होते. टकमक टोक इथं त्यांच्यावर छत्र धरून असलेला माणूस निजाम म्हणून माणूस होता आणि ते अचानक वारा आला आणि तो माणूस उडाला वाऱ्यासहित, अशी एक कथा आहे. आणि त्याच्यामुळं त्या माणसाला शिवाजीराजे ओरडले की बाबा रे छत्री सोडू नको, आणि तो माणूस या निजामपूर ह्या गावात जिवंत आहे. त्या निजाम नावामुळं ते निजामपूर आणि छत्री घेऊन आला म्हणून त्याला chatra nizampur हे नाव असं पडलेलं आहे.
जी gram panchayat आहे रायगडची, तिचं नाव chatra nizampur आहे. तिचं नाव raigadwadi असं व्हावं हे आम्हाला मान्य आहे आणि ही स्वराज्याची राजधानी आहे, हे नाव raigad झालंच पाहिजे.
बघा, जे बोलत आहेत पडळकर ते खूप चांगल्या पद्धतीने बोलत आहेत आणि ते आम्हाला पण आवडेल की असं जर झाली gram panchayat झाली तर, raigadwadi gram panchayat झाली तर.
पडळकर साहेबांनी जे सांगितलं आहे की बाबा chatra nizampur gram panchayat आहे ते raigadwadi व्हावं, हे अगदी बरोबर ते बोललेले आहेत. हेच झालं पाहिजे, कारण इथं स्वराज्याची राजधानी असलेलं raigad, रायगडच्या पायथ्याशी असलेलं रायगडवाडीच हे gram panchayat झालं पाहिजे.